साहेब, लोकसभेला आपली जी भूमिका होती,
थांबा जरा 1-2 मिनिटं.
लोकसभेला जी आपली भूमिका होती, त्यानंतर विधानसभेला असं चित्र वाटत होतं की आपण काय झालं, आपण
नाही, काय झाल्याचा विषयच नव्हता. त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो का? नाही बोललो.
साहेब, मोदी सरकार येताना भ्रष्टाचार संपवू, महागाई कमी करू ही सुद्धा आश्वासन दिली होती, बेरोजगारी संपवू, ही सोडली बाकीच्याच कृतीवर, म्हणजे बाकीच्याच मुद्द्यावरती हे चालू आहे.
मी 2009ची माझी भाषणं काढून बघा, कोणी मला साथ नाही दिली.
हे मुद्दे आहेत.
प्रश्न असा आहे ना की मी तेव्हा पण सांगत होतो, माझं आजही म्हणणं आहे, मला असं वाटतं 84 साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं 30 वर्षानंतर, बरोबर. आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो आहोत याचं जर भान सुटलं तर हे असं होतं. जरा 2 मिनिटं थांबा रे, मी कुठे चाललोय का मला जरा सांगा. प्रश्नांची आपली घाई, ह्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तर देऊ देत मला.